हे जर बघाल ना, असे खूप मोठे मोठे गहू नाही आहे, एकदम असे याच्यात तुकडे तुकडे पण आहे, तुम्ही बघू शकता. गव्हाचा चुरा आहे, त्यात काही बारीक बारीक गहू आहे. हे गहू मी तुम्हाला का दाखवले, मला तुम्हाला हे सांगायचं आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला जीवनामध्ये ना अनेक लोकांकडून आपण खूप काही चांगलं शिकत असतो. त्यातलीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. आता कसं आमची घरची शेती होती, वडील शेतकरी, आमचं घरचं धान्य असायचं. पूर्वी कसे एवढे काही भारी भारी मशीन नव्हते, आता खूप छान मशीन निघाले, आता गव्हामध्ये बिलकुल घाण राहत नाही. तर पूर्वी असे काही मशीन नव्हते, तर गव्हामध्ये खूप प्रचंड घाण असायची, काडी, कचरा, कांडी, काय ते म्हणतात ते, मातीचे खडे. तर आम्ही लहान लहान बहिणी सगळ्या, आई गहू काढायची आणि आम्ही सगळ्या निवडत बसायचो. तर आम्ही गहू निवडत होतो. माझी एक आत्ते बहीण आहे शांता अक्का, तर ती आली. ती ना पोस्टाचं खातं चालवायची. आई दर महिन्याला तिच्याकडे काहीतरी 100-200 रुपये भरायचे एक सेविंग म्हणून. तर ती पैसे घेण्यासाठी आली, तर आम्ही गहू निवडत होतो. मग तिने पाहिलं की खड्यांमध्ये खूप गहू गेले. तिने ना त्या खड्यांमधले गहू उचलले, ते ना गव्हामध्ये टाकले आणि तिने आम्हाला सांगितलं, अगं पोरींनो म्हणे हे गहू खड्यांमध्ये चालले, दाणा म्हणतो मला दाण्यात टाक, मी तुला माणसात टाकेल. आणि तिची ती गोष्ट लक्षात ठेवून मी परत कधीच गहू असे वाया जाऊ दिले नाही. आपण म्हणतो ना 2-4 दाणे, ते सुद्धा नाही, कारण की खरोखर त्या वाक्यामध्ये खूप अर्थ होता. तर ना काल प्रतीक आणि प्रशांतजी नव्हते. दिवसभरामध्ये मी एक गोणी गहू निवडले आणि गाळून काढलेलं हे खालचं, आता माझ्या माहेरी मातेरा म्हणता याला आणि सासरी ना मट्यारं म्हणता, मट्यारं, कारण त्यात खूप माती असती. तर हे बारीक गहू होते जे मी आज एक एक त्यातला एकदम बारीक बारीक खडा, गाळणीतून खाली आलेले गहू होते, तर याच्यामध्ये बऱ्यापैकी खडे होते, पण मी ते सगळे निवडून ते गहू स्वच्छ केले आणि ते मी आता त्या बाकीच्या गव्हांमध्ये ॲड करेल. छोटीशी गोष्ट आहे ही, पण तुम्हाला सांगण्यामागचा भाग एवढाच की आपल्याला जीवनामध्ये ना अनेक असे लोकं भेटतात बघा, ज्यांच्याकडून आपल्याला खूप काही चांगलं छान शिकायला मिळतं. तर ते नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि शिकवणाऱ्या व्यक्तीलासुद्धा की ह्या व्यक्तीने मला ही चांगली गोष्ट शिकवली आहे. तुम्हालासुद्धा बऱ्याच चांगल्या गोष्टी इतरांकडून शिकायला मिळाल्या असतील, हो की नाही?